एका सकाळी बादशाह अकबर आपल्या बागेत फेरफटका मारत होता. बाग खूप सुंदर होती, पण बादशाचे मन काहीसे अस्वस्थ होते. त्याने आपल्या मंत्रिमंडळाला बोलावलं आणि सांगितलं, माझ्या मनात तीन प्रश्न आहेत. जो त्यांची अचूक उत्तरं देईल त्यालाच मी माझा खरा सल्लागार मानेन. जर कोणी उत्तर देऊ शकला नाही तर त्याला दरबारातून हाकलून दिलं जाईल. सर्व दरबारी घाबरले. अकबरांनी प्रश्न विचारले. प्रश्न क्रमांक 1, या जगात सर्वात मोठं सत्य कोणतं आहे? प्रश्न क्रमांक 2, जगात सर्वात सुंदर गोष्ट कोणती आहे? प्रश्न क्रमांक 3, या जगात सर्वात मौल्यवान गोष्ट कोणती आहे? सर्व दरबारी विचारात पडले. काहींनी उत्तरं दिली, पण बादशाचं समाधान झालं नाही. त्याने शेवटी बिरबलाला पाचारण केलं. बिरबल दरबारात आला, नेहमीप्रमाणे शांत आणि आत्मविश्वासपूर्ण. बिरबलाची उत्तरे. प्रश्न क्रमांक 1, या जगात सर्वात मोठं सत्य कोणतं आहे? बिरबल म्हणाला, महाराज, मृत्यू हे जगातलं सर्वात मोठं सत्य आहे. प्रत्येकाला एक दिवस हे सत्य स्वीकारावंच लागतं. कुणीही त्याला टाळू शकत नाही. बादशाह थोडा विचारात पडला. त्याचं मन थोडं गंभीर झालं, पण तो म्हणाला, बरोबर. प्रश्न क्रमांक 2, जगात सर्वात सुंदर गोष्ट कोणती आहे? बिरबल हसून म्हणाला, मनाचं सौंदर्य महाराज. जर एखाद्याचं मन सुंदर असेल तर त्याची कृती, वाणी आणि वागणूकसुद्धा सुंदर असते. आणि अशा व्यक्तीकडे पाहून प्रत्येकजण म्हणतो, हा माणूस किती छान आहे. बादशाह डोळे विस्फारून ऐकत होता. त्याने मान डोलवली. प्रश्न क्रमांक 3, या जगात सर्वात मौल्यवान गोष्ट कोणती आहे? बिरबल थोडा थांबला आणि म्हणाला, विश्वास. जो एकदा गमावला तो पुन्हा सहज मिळत नाही. पैसे, सत्ता, दागिने हे सर्व परत मिळू शकतात, पण विश्वास तुटला तर माणूस संपतो. दरबारात टाळ्यांचा कडकडाट झाला. अकबराने बिरबलाच्या ज्ञानाने भारावून जाऊन त्याला मिठी मारली आणि म्हणाला, बिरबल, तू फक्त माझा सल्लागार नाहीस, तर माझा सच्चा मित्र आहेस. त्याने बिरबलाला एक मौल्यवान माणिक देऊन सन्मानित केलं. सत्य, सौंदर्य आणि विश्वास या तीन गोष्टी जीवनाचं खरंच सौंदर्य बनवतात.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि navin marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.